सातवेगावचे डॉक्टर निकम सर यांनी आयोजित केलेली शिवपावन अनुभव यात्रा याची सुरुवात आम्ही जेव्हा महाराजांना पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटायचे होते त्यावेळी ज्यांनी आपल्या प्राणाचाही विचार केला नाही अशा वीर शिवा काशीद यांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि त्यांच्या 13व्या वंशजाची भेट घेऊन आम्ही या मोहिमेची सुरुवात केली.
नमस्कार, Majha shivar चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज आलेलो आहे पन्हाळा ते पावनखिंड या भूतपूर्व इतिहासात नोंद असलेल्या एका घटनेवरती आपण पावलावर पाऊल ठेवून त्याचा अनुभव घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत आहेत खंडेराव नाना गणवट, मागे इतिहास अभ्यासक ऋषीराज जाधव सर आहेत. आता आपण मसाई पठाराच्या दिशेने निघालेलो आहे. थोड्याच वेळात मसाई पठारावर पोचणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी आपण या वारीस चालू केलेला आहे. नंतर पुढे पुढे जाईल तसं दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी भात शेतीचा असा एक तुम्हाला काय म्हणायचं नाना, दर्जेदार भात शेती तुम्हाला दाखवतो. हे तुम्ही बघू शकताय, ही भात शेती आहे आणि एका खाली एक अशी ही भात शेती असते. आणि पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रत्येकाच्या शेतातून असा खाली खाली असा टप्प्याटप्प्याने पाण्याचा निचरा काढला जातो, जेणेकरून पाणी माफक पाहिजे तेवढंच शेतात आपल्याला ठेवता येईल, त्या दृष्टीनं ते केलेलं असते. इथं पुढे सुद्धा बघू शकताय, वरच्या बांधातून खाली पाणी आलेलं आहे.
panhala pawankhind या रस्त्यावरती अनेक वीरांच्या समाधी आहेत. त्या समाधीचं विद्रुपीकरण आपल्याला पाहता येतंय. एक समाधी यात्रा रानात आहे, त्याच्यावर आता तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांगा.
आता आपण पठारावरती आलेलो आहे आणि इकडे रोजचे भातभाव वगैरे जनावरांना चरण्यासाठी इकडे आणलं जातं रोजचं. पाऊस असो काय असो, बघा तुम्ही किती मुक्तपणे जनावर चारा खात आहेत.
पहिल्याच आपलं काय
मसाई पठाराचा शेवट इथं झालेला आहे आणि आता आपण कुंभारवाडीकडे वाटचाल केलेली आहे. आता इथून फक्त आणि फक्त उतार उतरायचा आहे. नानो
बारका बारका व्हिडिओ घे, म्हणजे त्याला व्हॉइस ओव्हर करून घेता येईल.
मसाई पठाराकडून उतरून आम्ही आता जंगलवाटेने कुंभारवाडी या गावाकडे निघालेलो होतो आणि जात असताना प्रचंड पाऊस चालू झालेला आहे आणि पावसातून आम्ही वाट काढत किंवा जे पाऊल वाट आहे ज्या मार्गे शिवाजी महाराज व बांदल सेना गेली होती त्या वाटेने आम्ही पुढे चालण्यास सुरुवात केली. जवळजवळ आत्तापर्यंत आम्ही 2 ते 3 तास चालत आलेलो आहे.
चक्रजीवी सैल पर,
सक्रजीवे सैल पर,
अर्थतम फैल पर,
अर्थतम पैल पर, दिगन के रेल पर, लंबोदर देखिए,
दिगन की रेल पर, लंबोदर देखिए, राम जस कंद पर,
राम जस कंद पर, भीम जरा कंद पर,
भीम जरा संद पर, भूषण जो सिंधु पर,
भूषण जो सिंधु पर,
कुंभज भी सेखिए,
कुंभज भी सेकिए, हर जो अलंग पर, गरुड़ जो भुजंग पर,
हर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर,
कौरव के अंग पर,
पारस जो फेंकिए,
भारत जो पेकिए,
बाज जो विहंग पर,
बाज जो विहंग पर,
सिंह जो पतंग पर,
सिंह जो पतंग पर,
म्लेच्छ चतुरंग पर,
लेख चतुरंग,
शिवराज देखिए, शिवराज देखिए.
शिवराज देखिए, शिवराज देखिए.
असे आम्ही कविभूषणांचे छंद म्हणत म्हणत कुंभारवाडीपर्यंत पोचलो. तिथे वाड्या लागल्या की लहान लहान मुलं लागतात, मग त्यांच्यासाठी आम्ही चॉकलेट नेली होती, ते देत देत आम्ही पुढे चालत होतो.
कवी भूषणाचा एक छंद आहे, त्यामध्ये तो असं सांगतो की सकरजीवी सैल पर अर्थतम फैल पर विगन की रैल पर लंबोदर देखिए, राम जस कंद पर भीम जरासंध पर भूषण जो सिंध पर कुंभज भी सेकिए, हर जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पारस जो फेंकिए, बाज जो विहंग पर सिंह जो पतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए.
आता आपण खोतवाडीपासून पुढे आलेलो आहे आणि थोडं खास काय तर दाखवायचं होतं तुम्हाला. आपण आलतो पन्हाळा ते पावनखिंड या इतिहासाचे जे साक्ष होते ते असे बघा डांबरे बिंबरे करून मुजवले, झाला एकदम मोकळी. म्हणजे आपल्याला जो अनुभव घ्यायचा आहे तो अनुभवच आता घेता येणार नाही. आणि आपण जो म्हणतो विकास विकास, त्या विकासाचा परिणाम काय झाला आहे ते पण तुम्ही समोर बघू शकताय. हे बघा, हे झाडं अशी उन्मळून पडतात, त्याला कारण हे रस्ता करताना अशा मुळ्या कट होतात, त्याला धर राहत नाही जमिनीला, माती निसटून गेली की मग हे झाडं अशी उन्मळून पडतात. हे बघा, आणि हळूहळू काही वर्षांनी हा डोंगर सुद्धा खाली आलेला दिसेल आणि खाली जे घरं आहेत त्यांना सुद्धा हा धोकाच आहे, कारण माळींसारखं अजून एखादा उदाहरण होऊ शकतं. आता हे बघा, शासन जमिनीचा कोणता अभ्यास करतं आणि कोणत्या आणि कशावर असा रस्ता करण्याचं धाडस करतं त्यांनाच माहीत.
यानंतर दुपार 2 वाजता पुन्हा आम्ही जंगलवाटेने चालायला सुरुवात केली.
इकडे या. अरे पुन्हा एकदा डांबरे आला आणि हाच रस्ता तेवढा राहिलेला, एवढाच करायचा राहिलाय जादू. काय त्याच्या हो, हे करा चालू इथूनच. बाहेर कशाला पडू, जंगलात म्हणायचं का रस्त्याला सगळे दिसतील.
कोकण म्हणलं की भातशेती आणि या भातशेतीतूनच आम्ही पुढे पुढे जात होतो. उत्तम दर्जेदार असे भातशेती ते पिकवली जाते.
अशा या पाण्याच्या छोट्या मोठ्या ओढ्यातून आम्ही वाट काढत पुढे जात होतो आणि वाट काढत जात असताना इथे थोड्या थोड्या अंतरावर निशाणे लावलेले आहेत, म्हणजे बांधकामातच तयार केलेले निशाणे आहेत, हे बघू शकता तुम्ही.
चला यार.
अशा निशाणीचा वापर करत आपल्याला हा रस्ता पार करायचा आहे.
मस्त रस्ता आला.
पुढे पुढे जात असताना असे बरेच अवघड रस्ते आम्हाला पार करायचे होते आणि जंगलातून चालताना इकडे तिकडे बघत, खाली पायात बघत किंवा आजूबाजूला बघत हे रस्ते पार करायचे होते. जवळजवळ आम्ही 93 जणांची टीम ही मोहीम किंवा हा अनुभव घेत होतो आणि पुढे जात होतो.
ना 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 जबरदस्त आहे बरं का. मागं फोटो काढायचा, फोटो. हे नुसतं बघल तिकडे जंगल. आता बहुतेक जंगल संपत आलेला आहे. आपण इमॅजिन करू शकत नाही की एवढ्या घनदाट जंगलातनं, आता थोडं कमीच आहे, पण नंतर किती त्यावेळी किती जंगल असेल. आणि महाराजांनी एवढ्या पावसातून किंवा एवढ्या अंधाराच्या प्रवासात त्यांना काय काय संकट समोर आले असतील याचा आपण अंदाज सुद्धा लावू शकत नाही. तर सकाळी आम्ही 10 वाजल्यापासून कंटिन्यू चालतोय. <laughs> काय लोकेशन नाही, मॅप नाही, काय नाही, नुसतं चालतंय. मागं जाधव सर आहेत, कुठं आहे ते पाहिजे. आम्हाला त्यांनी माहिती एकदम अशी छान पद्धतीनं इतिहासाची मांडणी करून सांगितलेली. आणि बहुतेक आता जंगल संपून आता गावाकडे आपण जाणार आहोत. अजून 2-3 वाड्या पार केल्यानंतर आपण मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहोत. मागासपासून मुसळधार पाऊस होता, त्यामुळे मोबाईल जास्त वापरता आला नाही.
हे बघा किती खडतर रस्ता, किती झाडं पडली आहेत. हे आता जंगल संपलेलं आहे आणि वेगळ्या प्रकारचं काय आहे नाना. हे बघा, हे ज्या पडलेल्या निरगिले आहेत त्यांना बघा, हे आता इथं बघा त्यांना फुटून असा पाच सहा पाच सहा निरगिले आलेले आहेत. हे निरगिले निरगिले <laughs> इकडं इकडं उमाळा उमाळा. हे बघा समोर घर दिसतंय, बहुतेक वाडी आलेली आहे. आपले जाधव सर अत्यंत चांगले मार्गदर्शक, इतिहास एकदम परखडपणे आम्हाला सांगत सांगत आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे.
पहिल्या दिवसात समाप्ती ते झालेले.